केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
अण्णाभाऊ साठे चौक येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त अभिवादन सोहळा संपन्न. आज 1 ऑगस्ट रोजी संपूर्ण जगात साहित्यामध्ये विख्यात असलेले डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती सोहळा किनवट येथील अण्णाभाऊ साठे चौक येथे संपन्न झाला. तसेच अण्णाभाऊ साठे चौक परिसरातील सुशोभीकरण व I love you Kinwat या सेल्फी पॉईंटचा लोकार्पण सोहळा किनवटचे लोकप्रिय व विकसनशील आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी किनवटचे माजी नगराध्यक्ष इसा खान सरदार खान, रिपाईचे नेते दादाराव कयापक, समाजाचे नेते तथा माजी नगराध्यक्ष के मूर्ती, समाजभूषण मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर आनंद भंडारे, माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पक्षाचे नेते कपिल नाईक, माजी नगराध्यक्ष साजिद खान, माजी उपनगराध्यक्ष श्रीनिवास नेमानिवार, राष्ट्रवादीचे नेते वैजनाथ करपुडे पाटील मामा, लक्ष्मीपती दोनपेल्ल्यावार, बालाजी धोत्रे, शिवा ख्यातमवार, शंकर भंडारे, स्वागत आणि निवार, शिवना कलगुटवार, नागनाथ भालेराव, स्वामी नुतपेल्लेवार, जयंती मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित. प्राथमिक शाळा दिग्रस, तालुका किनवट येथेही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. कणकी येथील हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय येथेही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी असा दुहेरी कार्यक्रम येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी BS Bontawar हे होते, तर प्रमुख वक्ते म्हणून आनंद भालेराव हे होते. या प्रसंगी दिव्या बावणे, तुळशीराम मोहर्ले व इतर सहकारी उपस्थित होते. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.